यालाच बोलतात पैशाचा माज. जामीन मिळताच वेदांत अग्रवालच्या रॅप साँगमधून लोकांना आई बहिणीवरून शिव्या. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणातील आरोपी वेदांत अग्रवाल याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये वेदांत अग्रवाल हा रॅप साँग गायलेला असून तो लोकांना शिव्या देत आहे. दोन जीवांना संपवलं तरी या रईस बापाच्या अवलादीचा माज काही उतरलेला दिसत नाही. या रॅप साँगमधून तो हो मी आहे बिल्डरचा पोरगा म्हणून सुटलोय असं म्हणत त्याने रॅपमधून अत्यंत खालच्या पातळीवर जात शिवीगाळ करत असल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होत असलेला पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये वेदांत अग्रवाल हा परत एकदा रस्त्यावर उतरण्याची भाषा करत आहे. वेदांत याला त्याने केलेल्या कृत्याचा जरासाही पश्चाताप नसल्याचं दिसत आहे, कारण व्हिडिओमध्ये हा चक्क शिवीगाळ करत आहे. अपघात घडल्यानंतर ज्या रात्री त्याला जामीन मिळाला त्यानंतर त्याने हा रॅप सॉन्ग गायलेलं होतं. पोलिसांनी या प्रकरणात वेदांतवर तीनशे चार गुन्हा दाखल केलेला आहे. आता तो चौदा दिवस बाल कारागृहात असून पोलिसांनी त्याचे वडील विशाल अग्रवाल यांना ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान हा व्हिडिओ वेदांत अग्रवाल याचा नसल्याचा दावा त्याचे वकील आणि कुटुंबियांनी केलेला आहे. Bureau report, S B N Marathi.